हाय फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. आज तुम्ही म्हणता कुठं बसले, तर आम्ही बसले गच्चीवर येऊन, कारण खाली देवांश काय करतो तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे.
नमस्कार. मला फोन दे.
पूर्ण देव उचक पचक चालू राहतं त्याचं. देते ते तोंडातलं तर खा. काय खाताय तुम्ही? अंडे करायचे आ?
मोसंबी. आईच्या बाबीकून घेतली.
आईच्या भाभी नाही म्हणायचं, आत्या म्हणायचं, आत्या म्हणायचं.
आईच्या बाबीकून घेतली. आत्याकडून घेतली.
हा हे बघा, हा बघा डाकू सगळीच मोसंबी घेऊन पळतोय तिची.
अरे आत्याकडून घेतली.
देवा देवा ए देवा, काय खातोय? हम्म असे खातात का मोसंबी? हे बघा, हे कार्टून खातोय मोसंबी. आणि आज आम्हाला आवरायचं नाही, काहीच नाही, काहीच तोंड हात पाय नाही धुवायचे ना बाई, का बरं? आज आम्हाला लय हुक्की आली, अजिबात आम्हाला काहीच करायचं नाही आज. चला बाबा येते ना आता, चला खाली आता, बाबा येते ना. हम्म चला थांबायचाच एक जण. दाद्याला राहू द्या घरी, दाद्याला घरी राहू द्या. <laughs> तू थांब तिथे.
आ- आपण दूध आणायला जाऊ. चल.
लगेच रडायचे मे मे. चल दाद्या चल.
येतो खडखड आवाज आता.
नाही ना.
काय खातोय पिल्लू?
पेढा खायचे.
हम्म
पेढा.
कोणी आणला?
पप्पांना
काय आणलंय पप्पांनी?
काय ते?
बापले, छान आहे का? हा मस्त आहे. आम्हाला पेढा लय आवडतोय, कालपासनं खायचा होता आम्हाला पेढा.
पेढाचं काय आणलंय ते?
आ पेढा
काय आणलंय ते? काय आणलंय ते?
हम्म बॉक्स मध्ये.
ते काय म्हणलं? बॉक्समध्ये त्याला मला खायचं पाहिजे मला.
हम्म हम्म
मला बॉटल नाही.
बर,
मला
फ्रेंड्सला देते पेढा?
हा.
दे बरं. मन सगळे पेढा खायला या.
सगळी पेढा खायला या.
हम्म
हम्म.
आम्हाला देवाला प्रसाद ठेवायच्या आधी आम्हालाच खायला लागतो, आहे की नाही? हम्म कुठं चालला? हम्म बाबा आले, बाबा आले, बाबा आले.
मी उठून दे का?
त्यांना चहा ठेवू का?
हा
बाबा बाबा.
काय बाबा?
काहीतरी काम असन बाबाकडं, तेव्हाच एवढी लाडी गोडी चालली.
मम्मा मला केळी दे.
हा तरी म्हणलं बाबांनी काहीतरी आणलं असन तेव्हा तुमचं एवढं लाडी गोडी. पडशील खाली देवा देवा. नाही का, देवपूजा चालू झालेली. हा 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 विठ्ठल विठ्ठल. आरती करा आरती. सुख करता कशी करायची आरती? हे देवाला लय त्रास देते, आपण देवघरात चेंज करून टाकू का हो?
दरवाजा बरोबर.
दरवाजा करायचा आहे देवघराला दरवाजा करायचा आहे, कारण हा हे बघ देवांश आमचे देवच ठेवत नाही जागेवर, त्यामुळे आम्ही देवघर चेंज करणार आहे आता. त्यामुळे घ्या.
दरवाजा दरवाजा लावा.
हम्म हा चेंज म्हणजे दरवाजा लावायचा आहे. तुमची तब्येत
बरे आलं.
हम्म
बरे जरासं.
<laughs> थोडीशी बरी आहे का? ए वाजू नाही देवा, तसं नाही वाजू, इकडे ये ये. या का थोडीशी बरी आहे तब्येत, पण हे नाही का अंगावर रेटते ते फ्रेंड्स. दवाखान्यात जात नाहीये परत, परत बोलवलेलं आहे त्यांना, परत बोलवलेलं आहे पण जात नाहीये.
बरं लागलं तर मग कशाला जायचं?
हम्म कोणी आणलं केळ? नाही आणलं. केळ खूप आवडतंय आम्हाला. देवा काय खायचं? ते खायचं असतं का? काय खायचं तुला? हम्म चला मला बाबांना चहा करायचा आहे, चला. हा देते तुम्हाला खायला, चला. अंजी अंजी आजी का अंजी?
हा मारो थांबा.
कुठं जायचंय? कुठं? ते गाडी चालली, मोठी गाडी बघा, गाडी बघा गाडी. ते पप्पा घरी राहिले का थोडं तरी बसून द्या जा त्यांना. देवा इकडे ये, कुठं नाही चालले पप्पा? ए देवा, आज तुला देवा नाही उचकायचे का? देवा, ए देवा.
बसतो थांब.
पड ना ते स्टँड, एक एक स्टँडवर आहे ते लावते.
अहो बसून द्यायला तुम्ही बसले खाली. जा तुम्ही दोघं चक्कर मारत. किती आगावे, धरू नको म्हणत. चालत नाही गाडी. ओ पडला होता, पडला होता. किती त्रास देता रे तुम्ही.
काय काय नाही करीत, परेशान करत नाही. मग हे काय आता याला काय म्हणते? देवांशचं काय चालू आहे? नाटक नाही करत? मग काय करती तू? कुठं? आ चक्कर किती चक्रा मारायची तुला? आ हम्म?
हॅलो.
<laughs> पप्पा पिल्लू आहे का तुझे? पप्पाला दोन दोन पिल्लू आहे ना आता हे. <laughs> आ धोंडू पिल्लू आहे तुझा? कुठं जायचं दाद्या? बघायची गाडी आता.
बघू नका दीदीने माझी दुंदुला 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 दिसतंय.
धोंडूला माझा. <laughs> अगं ते गणूला आहे ग, धोंडूला नाही ग. कोणतं गाणं दादुल्यावर जोडती? हम्म. तर फ्रेंड्स, आम्ही काल गेलतो गणपती बघायला, म्हणजे आमच्या इकडं काय म्हणतात आरस बघायला नगरमध्ये. तर खूप छान छान असं होतं, पण मला व्हिडिओ नाही घेता आला कारण खूप रात्र झाली, देवांश झोपला होता, त्यामुळं मला तिथलचा व्हिडिओ नाही घेता आला. तर तुम्ही नगरमधील असता असाल तर नक्कीच तुम्ही गेलेच असाल बघायला, खूप छान छान होतं. अंशिका तर घरी यायला नकोच म्हणायची, तिथंच थांबू म्हणायची. ते काही रामायण दाखवत होते तिथं, तिथं हनुमानाचा म्हणजे दाखवत होते उडताना, तर ते तेच बघायचं म्हणत होते, तिथंच थांबू म्हणायची. बळजबरीनं घरी आणलं होतं आम्ही तिला. तिथं शक्य नाही झालं मला व्हिडिओ काढणं. तिथलचा परत गेलो आम्ही तर नक्की काढू व्हिडिओ, तुम्हाला नक्की दाखवून तिथं नगरमध्ये कसं असतं तर. आणि सगळीकडे आता गणपतीचे समजा चालूच असून सगळीकडेच ते. आमच्या इथं एकदम असं हे, मी पण पहिली वेळेस गेले, याच्या अगोदर मी नव्हते गेले बघायला. पण आमच्या पाहुण्यांच्या घरी कार्यक्रम होता, सत्यनारायणाची पूजा होती म्हणून गेलतो आम्ही नगरला. तर तिथं त्यामुळे आम्ही गेलतो, नाही तर असं आमचं पण जाणं नाही होत, लेकरांमुळं कुठंच नाही जाणं शक्य. तर देवांचे पप्पा म्हणे बघू म्हणे आपण कधीतरी येणं होतं म्हणे आपलं कुठं. तर थांबलो होतो थोड्या वेळ, तर शक्य नाही झालं व्हिडिओ. चला पुढच्या वेळेस गेलो तर नक्की दाखवू तुम्हाला. चला आजचा व्हिडिओ इतकाच होता. व्हिडिओ थोडासा छोटा आहे तर थोडं सांभाळून घ्या आज. आणि कोमलताईची तब्येत कोमलताईची तब्येत पण छान आहे आता, छान म्हणजे तब्येतीत सुधार आहे आता. आणि आता त्यांना नववा महिना लागला, त्यामुळं काही हे नाही, ते कधी पण होऊ शकतात, असं सांगता नाही येत ना काही. तर चला, तब्येतीत सुधारे म्हणजे ते सगळ्यात महत्त्वाचं. तर चला, आजचा व्हिडिओ इतकाच होता. सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि सगळ्यांनी काळजी घ्या. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे वातावरण खूप खराब आहे, तर सगळ्यांनी आपली आपली काळजी घ्या. चला.